हे गोल्डन सीताफळ आपण केरळमध्ये सप्लाय केलेलं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आता आळ्या दिसतील बघा, व्यवस्थित झूम जर करून पाहिलं तर. ह्या अशा आळ्या निघाल्यामुळे ग्राहक खूप कंप्लेंट करायला लागलेला आहे. ह्या आळ्या कशा अवॉइड करायच्या हे पुढे आम्ही तुम्हाला दाखवतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलं की गोल्डन सीताफळामध्ये कशा प्रकारे आळी निघते आणि ह्या आळीमुळे मार्केटमध्ये भाव भेटत नाही आहे. व्यापाऱ्यांच्या कंप्लेंट यायला लागल्या आहेत, ग्राहकांच्या कंप्लेंट यायला लागल्या आहेत. आता व्हिडिओच्या पुढच्या पार्टमध्ये आपलाच एक इंदापूरचा शेतकरी आहे ज्यांनी काही एक्सपेरिमेंट केलेले आहेत, काही प्रयोग केलेले आहेत, ज्याच्यामुळे मागच्या वर्षी आम्ही जे त्यांच्याकडून सीताफळ घेतलं होतं त्याच्यामध्ये एकही आळी निघली नाही. पुढील व्हिडिओ 3 मिनटं पूर्ण आणि ध्यान देऊन पहा. त्यांनी पूर्णपणे तुम्हाला काय त्याच्यावर उपाययोजना केलेल्या आहेत त्यांनी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर जर आपल्या सीताफळामध्ये गोल्डनमध्ये आळी निघली नाही, आपल्याला मार्केटमध्ये भाव चांगला मिळेल, पुढून डिमांड चांगली वाढेल. त्यामुळे ही उपाययोजना सर्व शेतकऱ्यांनी करावी अशी माझी अपेक्षा आहे. तर पुढील व्हिडिओ 3 मिनटं ध्यान देऊन पहा.
परंतु आळीचा विषय जर निघाला तर तुम्ही मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे की तुम्हाला बी 80, तुम्हाला बी 40, मला बी 40. आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला बॅग लावली, 50 लावली नाही, 500 बॅग लावली आणि त्याचा रेकॉर्ड ठेवलं किंवा ही 500 आपण विकायची नाही, आपल्या जवळच्या त्यांचं नाव टाकलं, टॅगिंग केलं, हा किती तारखेला दिलं, पिकलं किती, एका एका माणसाला 5-5 फोन केले ते खरंच आळी निघली का, निघली तर 100% सांगा, आपल्याला बघायचं होतं आळी निघती का. दुसरी गोष्ट, ज्यांनी आपल्याला बॅग दिली त्यांनी सांगितलं जायचं की ती माशीला तुम्ही जसं म्हणला जागा लागते, ती शोधती, वास असतो. आम्हाला वाटायचं त्या पिशवीतून सुद्धा सोड आपली जाऊ शकते, शंका होती, म्हणून एकही 500तलं फळ विकलं नाही. जमेची बाजू ही एक ह्या मागचा त्याग बघा, ह्याच्या मागचं कष्ट बघा. आज बिना मोबदला आम्ही एका सेकंदात सांगतोय बॅग लावा, फाशी शिक्षा द्या आम्हाला आळी निघली तर. ही कधी झालं, ह्याच्या मागचं कष्ट आहे. म्हणून आम्ही म्हणतोय बॅग लावा ज्याला ज्याला ज्या त्या परिणामी. आणि ट्रॅपच्या बद्दल तुम्ही मगाशी बोलला, आमच्या बाजूला सगळं पेरू आहे. मग समजा मी माझे 50 ट्रॅप लावले तर त्या पेरूत त्याचं मिलन होतंय, मी अंडे टाका सीताफळी देतोय, काय करणार मी? म्हणून त्याला एक पर्याय, कोणाला पेरू लावू नको म्हणतात ना, माझाच पेरू आहे सगळ्या बाजूला, मार्ग निघत नाही. बॅग लावायच्या बाबतीत मानसिकता नाही का, तर सरासरी जनरली विचार केला तर 80 ते 100 आपण फळं पकडली तर 1 लाख रुपये खर्च येतोय, जो आम्ही 2 वर्ष झालं इतरांपेक्षा कमी घेतोय. का तर तुम्हाला बी मोबदला द्यायचंय. तुमचं 4 लाख झालं, आमचं झालं, पण आमचं 3च झालं, का तर आम्ही 1 लाख त्या बॅगसाठी घालवल्यात आहे. 85 पैशाला बॅग लावायचा खर्च सुरुवातीला लावताना, आता मी बॅग आणली इथं, त्याच्या समज गैरसमज, त्याला एक दोरा आहे, तो किती आवळायचा, जास्त आवळायचा का कमी आवळायचा, त्याचा रेकॉर्ड ठेवायचं. 10 जणांना जास्त आवळा, 10 जणांना कमी आवळा, जास्त ठेव, हे सगळ्या गोष्टी हो. त्याला काही एका दिवसात ह्या गोष्टी होत नाही. जी तुमची तळमळ आहे तीच आमची तळमळ आहे आणि सगळ्यांनी त्या गोष्टी करायला पाहिजे. आणखी एक त्याविषयी की जे ह्यांनी बोलले किंवा आम्ही 3 रुपये देतो, जनरली 5 रुपये खर्च येतोय आणि मग काहीतरी वेगळं आम्ही त्याग केला, आम्ही वेळ दिला, आम्ही खर्च केलाय, पण एक आनंद होतोय 100% की जागृत व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचा फार मोठा आनंद. कुठेतरी आपण आशेचा किरण किंवा आपल्या कष्टाला कुठेतरी एक येईल. तर आता मी बॅग सुद्धा आणली इथं आहे. तर ह्याला काय डायरेक्टली बॅग तयार झालं नाही, कुणी स्टेपल केलं, त्याचं परत तासावर रेकॉर्ड काढलं की स्टेपल करून वेळ जातोय का, दोऱ्याने वेळ जातोय का, गाठ कशी द्यायची, सरकी द्यायची का, असं ह्यात सुद्धा बऱ्याच अडचणी आल्या. पण सगळ्यात जरा बरं वाटतंय. आणि जरी गाठ ह्या दोऱ्याने पॅक झाली तरी वाढीवर कुठलाही परिणाम होत नाही. आणि पहिली 500 फळं 3 शेतकऱ्याची 1500 फळं आम्ही विकली नाही, त्याचं नावाचे मोबाईल नंबर सहित आहे. आता दुसरा एक प्रश्न त्याला लागून, जर आपण बॅग नाही लावली, आम्ही काय केलं, 10 शेतकऱ्याची नावं घेतली आणि त्यांचे नाव टाकलं, मोबाईल नंबर 10ची 10 शेतकऱ्याच्या फील्डवर गेलो आणि ती आपली बॅग त्या बॅगवर त्यांचं नाव टाकलं. आता तुम्ही जसं मगाशी बोलला माझ्याकडे आळीच नाही, मी लय औषध मारतो, मी असं केलंय सकाळी मारून दुपारी मारून संध्याकाळी मारले, जे दरची काठी सोडली नाही आणि त्याचं रेकॉर्ड ठेवलं, आळी 100% होत आहे, होत आहेच. औषधाने थोडंसं मनाचे समाधान होईल, थोडाफार फरक बी पडेल. ट्रॅपला एक असं जाणवलं की शेजारी त्याला होस्ट फ्लॅग म्हणजे ज्याला अंडी टाकायला किंवा त्याचे उपजीवन करायला जी काही साधनं आहेत, जी पिकं आहेत ते आपल्या शेजारी जास्त आहेत. मला सगळ्यात रिझल्ट, मला कुठल्याही बॅग विक्रेत्याचं समर्थन किंवा काही नाही, मला वाटलेलं समोर मांडायचंय आणि त्यात मला योग आला, त्याबद्दल व्यवस्थापकाचा सगळ्याचा पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.